म्हणजे ज्या वेळेला कोरोनाचा काळ आला तेव्हा जर कोण पहिलं धावत आलं असेल आणि मदत केली असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी. ज्या वेळेला महाड सावित्री ब्रिजवरनं एस टी आणि काही गाड्या कोसळल्या त्यावेळेला जर पहिलं कोण धावत आलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब. ज्यावेळेला दोन हजार एकवीसचा महापूर आला होत्याचं नव्हतं झालं त्यावेळेला जर पहिलं कोण धावत आलं असेल तर ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. मॅडम तारीख गार्डन ही इमारत ज्यावेळेला कोसळली तेव्हा पाच वाजता सकाळी जर कोण आला असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आले. मग सांगावं मला आज आम्ही जे काय बोलतोय जे काय चालतोय ते जर चुकीचं असलं तर यातलं एक प्रश्न खोडून टाका. आज महाडला पूरमुक्त केलं आम्ही. आज महाडला गेले तीन वर्ष पाणी येत नाही पूर येत नाही. मग सांगा हे कोणी केलं हो? त्यावेळेला असणारे एकनाथ शिंदे साहेब त्यांनी दिलेले एकतीस कोटी आणि आता दिलेले वीस कोटी. मग म्हणजे आम्हाला सांगा आम्हाला मतं मागण्याचा अधिकार आहे का नाही? आज पासष्ट कोटीची नळ पाणी पुरवठा योजना तुमच्यासाठी आम्ही राबवतोय. जे गेले अनेक वर्ष पाण्याची टंचाई भासते. पन्नास कोटीची ह्या तारा बिरा गेल्या त्या सगळ्यानंतर तुम्हाला काढून टाकतो इथून आणि अंडरग्राऊंड तुम्हाला एल टी लाईन देतोय की भविष्यात कधी तुमची किती वादळ झाला वारा झाला तरी पोलची काही समस्या येणार नाही आहे. डीपी प्लॅनला पैसे दिले. अंडरग्राऊंड गटर लाईन आपण करतोय एक एकशे एकवीस कोटीची. आणि हे जे मगाशी विकास कामं सांगितली आज आपण गांधारीचा ब्रिज त्याचं काम चालू आहे. तिकडे दासगावचं आपलं सॉरी दादली ते महाड त्या पुलाचं आता आपण काम सुरू करतोय. त्यानंतर तलाव सुशोभीकरण आपण केले. त्यानंतर जे काय आपल्याला नाना नानी पार्क पाहिजे ते आपण तिकडे करतोय. जे इथलं चवदार तळ्याचं संपूर्ण सुशोभीकरण करून जे तुमच्या पाठीमागं जे काय शाहू महाराजांचं सभागृह आहे ते परत आपण चांगलं अद्ययावत करतोय. मग सांगावं मंडळी यांना हा विकास दिसत नाही पण विरोधक आहेत ते. विरोधकांनी जर आपल्यावरती टीका टिप्पणी नाही केली तर मग विरोधक कसले? पण असो त्याला आम्ही काही काळजी करत नाही आहे. जे काय आम्ही नगराध्यक्ष पदाचे सुनील कविस्कर आमचा सिद्धेश आमची गोवेलकर ताई ह्या प्रभागातनं सगळे झाले. आता मगाशी त्या प्रभागात गेलो होतो आम्ही. आणि असे वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष या सगळ्यांना आपण निवडून द्यायचं आहे. आणि ते दिल्यानंतर तुमची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. ही कामं चालू आहेत ती तर होतीलच. पण आणखीन काय जी काय वेगवेगळी कामं असतील त्यासाठी आम्हाला तुम्हाला धाक मारायची आहे. म्हणजे आज मग सांगितलं विकासनी वस्तुस्थिती आहे. महाड पोलादपूर माणगाव या भागातल्या गोरगरिबांना मुंबईला ठाण्याला पुण्याला एम जी एमला पनवेलला अलिबागला न्यायला ॲम्ब्युलन्स लागते. त्यावेळेला ॲम्ब्युलन्स किंग म्हणून ज्याचं नाव ठेवलं आम्ही तो तुमचा उमेदवार सिद्धेश पाटेकर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकमेव आमदार असेल तुमचा की एकशे आठची ॲम्ब्युलन्स आणि ज्यावेळेला एकशे आठशे नसते त्यावेळेला आमची शिवसेनेची ॲम्ब्युलन्स त्या दोन्हीचा वापर आम्ही करत असतो. आम्हाला कल्पना आहे की बिचाऱ्यांना काही मंडळींना पेशंटला घेऊन घरनं यायला कधी कधी रिक्षाला पैसे नसतात. ते सहा आणि सात आठ हजार रुपये आम्हाला मुंबईला न्यायला पोचणार असणार आणि त्यावेळेला आम्हाला आठवण येते सगळ्यांना ते आमच्या सिद्धेश पाटेकरची. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. चुकीचं काही नाही आहे. कुठल्याही हॉस्पिटलला कोणी पेशंट काही मदत लागली का आम्ही फोन करणार त्या ठिकाणी तुला जायचं आहे. त्यांना काय येता सांग यथाशक्ती आम्ही सांगू ती त्यांना मदत करायची. मागची संधी हुकली की तुम्हाला सिद्धेशला पाच सात मतं कमी पडलीत आणि ते आता सुनील कविशकराने यांनी आपल्याला सांगितलेलं आणि म्हणून आज आमचे मुस्लिम बांधव असतील इथे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सगळे इथे बसलेले आहेत. पूर्ण मेहनतीने काम करतायत आणि दोन्ही बाजूला मतदान आहेत. तिकडे सहा नंबरला पाच नंबरला आणि सात नंबरला पण काही मुस्लिम बांधवांची मतं आहेत. ही सगळी मतं एक वेळ संधी द्यायची आम्हाला आणि मग आम्हाला सांगायचं शेठ आता आम्ही आमचं काम केलेलं आहे आता ही आमची राहिलेली कामं व्हायला पाहिजे. ती जबाबदारी एक राज्याचा मंत्री तुमचा आमदार आणि तुमचा जवळचा माणूस म्हणून मी आज तुम्हाला शब्द देतोय. इतर काय सांगणार हो त्यांच्याकडे? ते सांगतायत थोडंसं काहीतरी वेगळ्या प्रकारे. आम्हाला विकास कुठे दिसत नाही. वा रे वा. बोलतात काय जाड काचेचा भिंगाचा चष्मा पाहिजे किंवा दुर्बीण पाहिजे. तीन तारखेला दुर्बीण पण तुम्हाला देतो आणि भिंगाचा चष्माही तुम्हाला देईल ही आमची सगळी जनता आहे. त्याचं कारण आहे मी आता सांगितलेली जी कामं चुकीची असतील तर मला सांगा. त्याच्यामध्ये कामच नाही कुठं काय शेट तुम्ही सांगताय. वा रे वा. आतापर्यंत चुकीचं आणि खोटं कधी आम्ही बोललेलो नाही. आम्हाला जेवढी ताकद आहे तेवढंच आम्ही बोलतो. आणि म्हणूनच लोकांनी आम्हाला एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चार वेळेला आमदार केलेला आहे. ते अनंत उपकार तुमचे हे आमच्यावरती आहेत आणि ते या कामाच्या स्वरूपातून तुमची परतफेड करतोय. मला जास्त काळजी होती ते आमच्या महिला भगिनींची की त्यांना पाण्याचा जो प्रश्न भेडसावतो मग काही आमचे पदाधिकारी कार्यकर्ते टँकरने पाणी पुरवायचे. पैसे घ्यायचेत आमच्याकडनं पण पाण्याची धावपळ ते करायचे. विचारा त्यांना. आणि म्हणून कायमस्वरूपी परत कधी भविष्यामध्ये जसा पूर येणार नाही अशी जशी आम्ही जशी पे केलेली आहे तसं भविष्यामध्ये तुम्हाला कधी पाण्याची टंचाई भासणार नाही हाही माझा तुम्हाला शब्द देतो. आता या ठिकाणी सभागृह नव्हतं एवढ्या वर्ष. बेचाळीस लाखाचा सभागृह पूर्ण झालंय का? उद्घाटन कधी करायचं? तीन तारखेनंतर नक्की का?
एक या सरेकर आळीसाठी बेचाळीस लाखाचं सभागृह तुम्हाला बांधून पूर्ण झाले ना? मग सांगा अजून मतदान बाकी आहे. त्याच्या अगोदर ही एक झलक आहे. हा टेलर आहे पिक्चर अजून बाकी आहे. त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. आणि म्हणून जे आज इथं उपस्थित आहे जे काय घरात बसून ऐकत असतील त्यांना पण माझी विनंती आहे. आम्ही कामाचा मोबदला मागतोय आम्ही चुकीचा मोबदला मागणार नाही आहे. आज सायली कॉम्प्लेक्सचं गार्डन पहा तुम्ही जेवढी जागा होती तेवढं पण अद्यावत लोकांना समाधान आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे की त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे की आम्ही पूर्ण खात्री बाळगतो. म्हणजे आम्ही काम करतोय तो बोलतोय. आता त्यांना सांगा बाबा दुर्बीण आणून बघा ते सायली कॉम्प्लेक्सचं गार्डन झालंय का? सरेकर आळीचं बेचाळीस लाख लाखाचं सभागृह झालंय का बघा. काय सांगायचं आहे लोकांना? पण असो त्याने टीका करावी. आम्ही जास्त प्रमाणात काम करू.